नमस्कार मित्रमैत्रिणींनो, म्हणून म्हणतात हरितालिकेचे व्रत सोपे नसते. पहिल्यांदाच करणार असाल तर जाणून घ्या नियम. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारच्या व्रतवैकल्यांचा समावेश होतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी, चांगला जोडीदार मिळावा यासाठी काही व्रते केली जातात. त्यापैकी एक असलेले व्रत म्हणजे हरितालिका व्रत होय. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला साजरे केले जाते. यंदा हे व्रत सहा सप्टेंबरला शुक्रवारी साजरे केले जाईल. धार्मिक कथेनुसार देवी पार्वतीने भगवान शंकर हेच पती मिळावेत यासाठी हे हरितालिका व्रत केले होते. त्यामुळे त्यांना इच्छित वर प्राप्त झाला होता. जन्मोजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे आणि मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी कुमारिका आणि सुवासिनी आज ही व्रते मनापासून करतात. हरितालिका व्रत करताना काही नियमांचे पालन तुम्हाला करावे लागते. यंदा जर तुम्ही हे हरितालिका व्रत पहिल्यांदाच करत असाल तर त्यासाठीचे काही नियम आहेत, आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. कोणते आहेत हे नियम तर जाणून घ्या. हरितालिका व्रताचे नियम. हरितालिकेचे व्रत हे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला करावे. हे व्रत सुवासिनींनी आणि कुमारिकांनी करावे. शास्त्रानुसार हरितालिकेचे व्रत एकदा करायला सुरू केल्यानंतर ते आजन्म पाळावे, ते मध्ये सोडून देऊ नये. दरवर्षी शास्त्रात दिलेल्या विधीनुसार हरितालिकेची पूजा मांडावी आणि कथा वाचावी. शास्त्रानुसार हरितालिकेचे व्रत निर्जळी करावे. चुकूनही पाणी किंवा अन्नाचे सेवन करू नये. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती देवी यांचे नामस्मरण करावे. हरितालिका व्रताच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून पूजा मांडावी आणि कथा वाचून आरती करावी. या दिवशी आळस करू नये किंवा झोपून राहू नये. हरितालिकेचे व्रत करताना दिवसभर रागावर नियंत्रण ठेवावे. घरातील व्यक्तींसोबत कोणत्याही प्रकारचा वाद घालू नये. मन शांत ठेवावे. हरितालिका व्रताचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडतात. दुसऱ्या दिवशी हरितालिकेची मांडलेली पूजा, फुले, वाळू इत्यादी गोष्टींचे विसर्जन स्वच्छ पाण्यात करावे. आपल्या सर्वांवरती मा भगवान शिवांची, माता पार्वतींची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.